या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
अकोले तालुक्यातील गणोरे येथे नुकतेच पोषण अभियान रथाचे भव्य स्वागत करत संपूर्ण गावातून जनजागृतीपर रॅली काढत बेटी बचाव बेटी पढावच्या घोषणा देत पोषण आहार अभियान रथाची मिरवणूक काढण्यात आली. या रॅलीत चिमुकल्यांसह ग्रामस्थांनी आपला सहभाग नोंदवला. अकोले तालुक्यातील गणोरे येथील पोषण अभियान रथाचे सरपंच वंदना दातीर व उपसरपंच राजेंद्र आमरे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. रथ मिरवणुकीची सुरुवात येथील छत्रपती शिवाजी विद्यालयापासून बाजारतळपर्यंत करण्यात आली. रथापुढे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लेझिम पथक तसेच बॅनर हाती घेऊन बेटी बचाव बेटी पढाओचे संदेश दिले. या उपक्रमात ग्रामपंचायत सदस्य संतोष आंबरे, बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब दातीर, रावसाहेब आहेर यांसह Chavan madam, Bhangare madam, Sonawane madam, Shelke madam, Vandana Gosavi, Sunita Arote, Suvarna Shinde, Shobha Gosavi, Shantabai Jondhale, Rekha Aher आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी राजेंद्र आमरे.
आज आपल्या इथे पोषण अभियानाअंतर्गत कुपोषणाचा रथ आपल्या या ठिकाणी गणोरे गावामध्ये आला. याच्या अंतर्गत बाळ म्हणजे बाळ जन्मल्या गरोदरपणापासून तर बाळ जन्मल्यानंतर त्यानंतर 6 महिने आणि 2 वर्षापर्यंत बाळाची कशी काळजी घ्यावी ह्या रथामधून संदेश दिलेले आहे. त्यामध्ये बाळ जन्मल्यानंतर 1 तासाच्या आत स्तनपान करणे, 6 महिने निव्वळ आईचंच दूध बाळाला देणे, त्यानंतर 6 महिन्यानंतर वरचा पूरक आहार सुरू करणे, त्याचबरोबर 2 वर्षापर्यंत बाळाला वरच्या पूरक आहाराबरोबरच 2 वर्षापर्यंत आईचं दूधही देणे बाळाला आवश्यक आहे. त्याचबरोबर गरोदरपणामध्ये मातेने घ्यावयाची काळजी, त्यामध्ये मातेने लोहयुक्त गोळ्या घेणे, त्यानंतर आयोडीनयुक्त मिठाचा वापर करणे, त्यानंतर दुपारची दुपारी विश्रांती घेणे इत्यादी गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. तर हे सगळे जे संदेश आहे ह्या कुपोषणाच्या रथाद्वारे आपल्याला दिले जात आहे.